नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. नुकताच 12वीचा निकाल लागलेला आहे आणि आता विद्यार्थी वेगवेगळ्या रोजगाराच्या शोधात आहेत. विविध परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर काय नोकरी शोधायची असा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर नेहमीच पडलेला असतो. पण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील तंत्रज्ञान विभागात असे काही कोर्सेस आहेत की त्या कोर्सेसमुळे विद्यार्थ्यांना लगेचच नोकरीच्या संधी प्राप्त होतात, कारण इथे त्या पद्धतीने विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाते. अशाच काही विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधणार आहोत की ज्यांचं बॅकग्राऊंड कम्प्युटर सायन्सशी निगडीत अजिबात नव्हतं. असे विद्यार्थी जे BBA, BCA, BSc अशा क्षेत्रातले होते, अशा अभ्यासक्रमाचे होते आणि त्यांनी डेटा सायन्ससारखा अभ्यासक्रम निवडला आणि आत्ता ते चांगल्या पगाराच्या नोकरीवर आहेत. आता आपण त्याच विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत.
मैं Yogita Vaswani, I am from Nagpur, Maharashtra. Studied in RTMNU, Rashtriya Tukdoji Maharaj University. And I have done this data science and AI course from this university.
आपका बॅकग्राऊंड अलग था और ये सिलेबस अलग था, तो आपने ये चूज करना कैसे पसंद किया?
मेरा इंटरेस्ट कोडिंग में था। मैंने जब पहले वीडियोस वगैरह देखे थे, घर पे ट्यूटोरियल्स देखती थी, प्रैक्टिस करती थी, तो I have interest in coding. Then after I have watched admission started in university, so I thought कि एक बार ट्राई करते हैं नॉन टेक से, फिर मेरा टेक में डायरेक्ट स्विच्ड हुआ। तो फिर फर्स्ट सेमेस्टर हो गया, उसके बाद फिर I got 9.91 CGPA, तो I feel very good कि मतलब हाँ, हो रही है मेरे से।
अब आपको जॉब कहाँ पे मिली है और कितनी सैलरी है आपको?
मुझे जॉब फ़िलिप्स में मिली है and I have got 5.5 LPA। और ये जॉब लेने से पहले मेरी faculty doctor Sumit Ramteke sir and doctor Chhaya ma'am, इन लोगों का बहुत बड़ा मेरा सपोर्ट रहा है। इन्होंने मुझे बहुत सपोर्ट किया रेज्यूमे बिल्डिंग में, जो मेन होता है। I have got selected among 80 resumes. 80 resume Philips company में गई थी, then they shortlisted my resume. Resume building कैसे होता है, the pre-placement training, the faculty is very good, the university, the department, everyone is very supportive. Placement के पहले ये लोग प्री ट्रेनिंग फेस होता है कि जो कंपनी की रिक्वायरमेंट्स होती है, प्रोजेक्ट्स होती है, they taught us very well. मैंने 2-3 प्रोजेक्ट्स ऐसे किए हैं कंपनी से रिलेटेड, जो इंटरनेशनल कंपनी में या ना नॉर्मल कंपनी में भी जो रिक्वायर्ड होते हैं। तो फिर वो प्रोजेक्ट्स के रिलेटेड मैंने किया, तो फिर I got shortlisted.
आपका बीबीए फाइनेंस था, अगर आप बीबीए फाइनेंस करती और उससे आगे जाती तो वो सैलरी और आज की सैलरी में क्या फ़र्क होता?
जी। मैंने बीच में सोचा था कि मैं बीबीए के बाद एमबीए स्विच कर, एमबीए ही होता है, बट I thought कि नो, मेरे को एमबीए में फिर पता नहीं क्यों इंटरेस्ट नहीं आ रहा था।
तो फिर कोडिंग में इंटरेस्ट वगैरह लग रहा था. तो फिर दोनों की अगर सैलरी हम देखे जाए तो सेम ही रहती है, थोड़ा मतलब थोड़ा बहुत ही डिफरेंस रहता है. आजकल एमबीए की जो कंपनीज है, जो एमबीए है, उसको भी डेटा साइंटिस्ट की नीड होती है कंपनी में. एआई आजकल AI is very much in 2024 and upcoming years 2026 वगैरह में भी. तो फिर I like this.
Thank you.
Thank you.
तुम्ही सायन्स फॅकल्टीचे आहात आणि डेटा सायन्स बरोबर इथे लाईफ सायन्सेसचे पण प्रोग्राम चालवले जातात. तुम्ही कुठला प्रोग्राम केला होता आणि त्याचे फायदे काय झाले?
माझं नाव उत्कर्षा गायकवाड. मी आधी BSc chemistry graduate आहे आणि त्याच्यानंतर मी हा कोर्स जॉईन केला 1 year PGD diploma clinical research टेक्नॉलॉजीमध्ये. तर बेसिकली माझं आधीपासूनचं होतं की मला हॉस्पिटल साईडला काम करायचं आहे आणि क्लिनिकल रिसर्च टेक्नॉलॉजी हे हॉस्पिटल रिलेटेडच आहे, म्हणून मी इकडे ॲडमिशन घेतलं. माझं फर्स्ट इयरचं GPA पण चांगलं आलं, 9.36. त्याच्यानंतर मला अजून कॉन्फिडन्स आला की मी अजून ह्याच्यामध्ये छान करू शकते. जे काही त्यांनी आम्हाला थेरॉटिकली शिकवलं ते साईटवर गेल्यावर आम्हाला सोपं पडलं समजायला. आणि आत्तापर्यंत मी दीनानाथ मंगेशकरमध्ये हे करते इंटर्नशिप. आणि तिकडे असं आहे की जर तुम्ही इंटर्नशिप व्यवस्थित केली तर तिकडेच तुम्ही प्लेस पण होऊन जाता. So overall clinical research technology जो डिप्लोमा आहे माझा खूप व्यवस्थित आणि छान गेला. आणि इथे मी करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पण पार्टिसिपेट केलं होतं MMDमध्ये. मी ॲज अ कॉर्डिनेटर इकडे काम केलं आहे.
तुम्ही BSc plain BSc केलं होतं.
हो.
जर पुढे MSc किंवा इतर फॅकल्टीला गेला असता, तो अभ्यासक्रम निवडण्याऐवजी तुम्ही हा निवडलात, त्याचे फायदे काय जाणवतात तुम्हाला?
एकतर MSc करायला 2 वर्ष लागतात. हा 1 इयरचाच डिप्लोमा होता. त्याच्यामध्ये 8 मंथ्स हे ॲक्चुअली आमचे थेरॉटिकल एक्झाम्स वगैरे सगळं होतं आणि पुढचे उरलेले जे 4 महिने आहेत ते इंटर्नशिपचे होते. तर बेसिकली आम्हाला थेरॉटिकली पण सगळं शिकायला मिळालं आणि आता इंटर्नशिपमुळे प्रॅक्टिकली पण सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. म्हणून टाईम कन्झ्युमिंग खूप आहे. प्लस प्लेसमेंट मिळायला पण लवकरच मिळते आम्हाला ह्याच्यामुळे, हे केल्यामुळे.
आपण आणखी काही विद्यार्थ्यांशी संवाद साधतोय. तुम्ही BSc केलेलं आहे आणि BSc नंतर तुम्ही कम्प्युटर सायन्स फॅकल्टी ज्याला म्हणता येईल थोडक्यात, कम्प्युटरशी निगडीत असणाऱ्या डेटा सायन्ससारखा जो AI base, त्यात बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्या अभ्यासक्रमाला तुम्ही प्रवेश घेतला. असं तुम्हाला का वाटलं की BSc सोडून इकडे यावं?
नमस्कार, माझं नाव पद्मावती सिद्धराम वनाळे. मी अगोदर BSc microbiology complete केले सावित्रीबाई फुले pune युनिव्हर्सिटीमधूनच, परंतु सिंहगड कॉलेजमधून. आणि त्याच्यानंतर मला BSc complete केल्यानंतर लगेच जॉब अपॉर्च्युनिटीज नव्हत्या. त्यानिमित्ताने मला दुसऱ्या फील्डमध्ये जाण्याचा एक मार्ग मी शोधला आणि मला असं वाटलं की मी दुसरी फील्ड एक चूज करावी आणि तेव्हाच मला सावित्रीबाई फुले pune युनिव्हर्सिटीमध्ये चालू असणाऱ्या data science आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या कोर्सबद्दल माहिती मिळाली आणि मी याच्यामध्ये ॲडमिशन घेतलं. मला कोडिंगबद्दल आणि हे हे सर्व काही नवीन होतं माझ्यासाठी. पण माझ्या टीचर्सच्या सहाय्यामुळे किंवा हे जे चालू आहेत प्रोग्राम्स वगैरे ते आमच्या कॉलेजमधून, त्याच्यामुळे मला कॉन्फिडन्स यायला लागला. मला फर्स्ट सेमिस्टरमध्ये पण आणि सेकंड सेमिस्टरमध्ये चांगले मार्क्स मिळाले.
इथे कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना नक्की जॉब मिळतोच अशी परिस्थिती एकूण लक्षात येते. तू इथे जे कोणी प्रवेश घेऊ इच्छितात त्यांना काय सांगशील?
त्यांना मी सांगेल की तुम्ही नक्की इथे प्रवेश घ्या. कारण एक पहिली गोष्ट म्हणजे pune युनिव्हर्सिटी हे आपण जसं विद्येचं माहेरघर आहे pune, तर त्यातली सगळ्यात आपली बेस्ट युनिव्हर्सिटी आहे Pune university, Savitribai Phule Pune university. So तो एक हे मिळतो लोकांना, नाव आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे जे असे प्रोग्राम्स येतात, जे एक्सपोजर मिळतं इथे, ते कुठंच दुसरीकडे मिळत नाही. आणि फीचं म्हणाल तर फी बाकीच्या वगैरे सगळ्या ठिकाणी जास्त आहे, आपली कम्पॅरेटिव्हली आपल्या इथे कमी आहे बाकीच्या ह्याच्यामध्ये. कारण मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं फीजचं, तर खूप जास्त फीज आहे बाहेरचे. कारण हे जे नवीन कोर्स आलेले आहेत, हे ब्लू ओशन आहे सध्या पूर्ण इंडस्ट्रीमध्ये. सो त्यामुळे खूप सारे बाहेर आहे, त्याच्यामुळे कम्पॅरेटिव्हली फी पण कमी आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की एक्सपोजर खूप सारं मिळतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला कधी आम्ही विचार पण केला नव्हता की आम्ही गिनीज बुकसाठी आम्ही हे करू, मी कधी कॉन्ट्रीब्यूट करेल, तर तो एक एक्सपोजर मिळालं, एक लाईव्ह इंडस्ट्री प्रोजेक्ट, 2 इंडस्ट्री प्रोजेक्टवर काम करायला मिळालं. तर यासाठी तुम्ही इथे 100% तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता या एक्सपोजरसाठी.
तू इथे कसा आलास, म्हणजे तुझी एकूण इथे ॲडमिशनची प्रोसेस काय होती आणि आता तू कुठे आहेस?
नमस्कार, मी शुभम दाभाडे. मी पुण्यामध्येच असतो. माझं बॅचलर्स केमिस्ट्रीमध्ये झालं आहे आणि मला फक्त रिसर्चमध्ये इंटरेस्ट होता आणि नंतर कळालं की बाबा इथे क्लिनिकल रिसर्चचा डिप्लोमा, PG diploma चालू आहे, म्हणजे ॲडमिशन्स चालू आहेत. सो मी घेतलं ॲडमिशन आणि या कोर्समध्ये खूप काही शिकायला मिळतं आहे. म्हणजे आपण जे नवीन अपकमिंग ड्रग्स असतात त्याचं प्रॉपर ते मार्केटमध्ये कसं येतं आणि त्याचं कोणकोणत्या फेजेस थ्रू त्याला अंडरगो जावं लागतं, ते इथं शिकायला मिळालं.
आता तू कुठे जॉब करतोयस किंवा काय इंटर्नशिप वगैरे करतोयस?
सध्या मी इंटर्नशिप करतोय Ruby Hall healthcare centre, Savitribai Phule Pune विद्यापीठामध्येच. तिथे आत्ता सध्या ट्रायल्स चालू आहेत, आयुर्वेदिक ट्रायल आहे आणि त्या ट्रायल्समध्ये सुरुवातीपासून ट्रायल कसं काम करते, म्हणजे ट्रायलमध्ये काय काय प्रोसिजर्स आहेत त्या शिकायला मिळतात तिथे आत्ता.
ओके.
आपण आता पाहिलं की वेगवेगळ्या फॅकल्टीची मुलं आहेत. आपण आता न्यू education पॉलिसीच्या संदर्भात जेव्हा विचार करतो की आंतरविद्याशाखीय अभ्यासक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि असंच काहीसं BSc झालेली मुलं कम्प्युटरच्या क्षेत्रात आलेली आहेत. काही जण BBA झालेली मुलं आहेत, ती कम्प्युटरच्या क्षेत्रात आली आहेत. म्हणजे विद्याशाखा यांच्या सीमा आता मोडल्या गेलेल्या आहेत. कुणीही कुठल्याही विद्याशाखेत येऊन कुठलाही अभ्यासक्रम करू शकतो आणि चांगला जॉब मिळू शकतो, अशी परिस्थिती इथून आपल्याला दिसून येते.